श्री स्वामी समर्थ. प्रेक्षकाहो नमस्कार. स्वामी समर्थ मराठी या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. देवघरात ठेवा ही एक वस्तू, पैसाच पैसा येईल. आपल्या आयुष्यामध्ये भरपूर पैसा मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. त्यामुळे प्रत्येकजण पैसा मिळवण्यासाठी धडपडत असतो. मात्र काहींना लवकर पैसा मिळतो तर काहींना उशिरा पैसा मिळतो. तरच या भागामध्ये आपण लवकर पैसा मिळवण्यासाठी काही उपाय करणार आहोत, जे उपाय तुमच्या कर्माला भाग्याशी जोड देतील आणि तुम्हाला उत्पन्न असे अनेक मार्ग मोकळे होतील. जर तुमचं दुकान असेल तर तुमचा उत्पन्नाचा स्रोत वाढेल, तुमच्याकडे गिराईक आकर्षित जाईल, आकर्षित भरपूर येईल. त्यामुळे तुमच्या घरी कायम लक्ष्मी नांदेल. जर तुम्ही शेतकरी असाल तर तुमचं पीक जोरात येईल आणि तुम्हाला त्याचा योग्य मोबदला मिळेल. विविध अडचणी नष्ट होतील. जर तुम्ही एखाद्या कामगार असाल तर तुम्हाला कमी कष्टामध्ये जास्त मोबदला मिळेल. या उपायांना केले जाईल. शास्त्रामध्ये असे काही उपाय सांगितले आहेत की जे अत्यंत परिणामात्मकारक आहेत. त्यापैकीच हा एक उपाय आहे जो तुम्हाला लगेच शुभ परिणाम दाखवेल. चला तर मग पाहूया काय आहेत उपाय. व्हिडिओ पुढे जाण्याआधी अजूनही तुम्ही स्वामी समर्थ मराठी या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सर्वात आधी स्वामी समर्थ सब स्वामी समर्थ मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. तर घरामध्ये कायम लक्ष्मी टिकून राहण्यासाठी, घरामध्ये पैसाच पैसा येण्यासाठी अत्यंत साधा सोपा असा उपाय करायचा. त्यासाठी आपल्याला मंगळवारी किंवा शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. मंगळवारी किंवा शुक्रवारी दोन कवड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. दोन कवड्या तुम्हाला कुठेही मिळून जातील, जिथे पूजा साहित्य मिळतात तिथे किंवा कुठेही मंदिरात आजूबाजूला तुम्हाला दुकानात या या वळून जातात. तर दोन काढायचे आहेत आणि त्याला सर्वात आधी गंज गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. गंगाजल शुद्ध तुम्हाला कुठेही पूजा साहित्य मिळवण्याच्या दुकानात मिळून जाईल. तर गंगाजल आणि अभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्या कवड्या मागच्या बाजूने जिथे पोर्ट असते त्या पट्टीमधून हळद तुम्हाला भरायची आहे.